Verma multi speciality dental clinic मोफत तपासणी पंचवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. डॉक्टर गौरव वर्मा व डॉक्टर प्रिया वर्मा यांच्या डेंटल क्लिनिक मधील उपलब्ध सुविधा: वेडे वाकडे दात सरळ करणे, मुख सौंदर्यवर्धक उपचार, किडलेल्या दातांना रूट कॅनल ट्रीटमेंट, दात काढणे, दातामध्ये सिमेंट भरणे, कायमचे दात पक्के बसविणे, संपूर्ण कवळी बसविणे, लहान मुलांच्या दातांचे उपचार, अक्कल दाढेवरील शस्त्रक्रिया, मुख कर्करोग निदान व सल्ला, दातांना कॅप बसविणे इत्यादी. स्थळ वर्मा मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक, पहिला माळा, एल जी कॉम्प्लेक्स, छत्रपती शिवाजी महाराज चौक, खांडी रोड. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. पहलगाम काश्मीर येथील पर्यटकांच्या हत्येतील अतिरेक्यांना कठोर शासन द्या. Digras शहर व तालुका काँग्रेस कमिटीची पंतप्रधानाकडे निवेदनातून मागणी. बावीस एप्रिल रोजी पहलगाम काश्मीर येथील पर्यटकांची अतिरेक्यांनी निर्घृण हत्या केली. त्याचा निषेध व अतिरेक्यांना कठोर शासन द्यावे याकरिता Digras शहर व तालुका काँग्रेस कमिटीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तहसीलदार Digras यांच्या मार्फत निवेदन दिले. निवेदनावर शंकर जाधव, अरबाज धारीवाला, राजेंद्र सिंह चव्हाण, राजू ढोले, मुरलीधर कांबळे, कामिलभाई आलमवाले, राम बळीराम पवार, मोहम्मद पप्पूवाले, राहुल वानखडे, देवीदास गव्हाणे, विजय घाटे, श्रीराम गायकवाड, मुकुंद महल्ले पाटील इत्यादींच्या सह्या आहेत.
पहलगाम काश्मीर येथे जे निष्पाप पर्यटकांवर आतंकवादी हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये लोकांनी आपले प्राण गमावले आहे. त्यांना आम्ही तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे अश्रुपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जे भयाड हल्ला झाला हे अतिशय निंदनीय व दुर्दैवी आहे. हा हल्ला एका प्रकारे आपल्या देशावर हल्ला होय. हे आपल्या देशाच्या एकतेवर, अखंडतेवर थेट देणारी धमकी होय. आज आम्ही तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे या घटनेचा निषेध करतो व कुठेतरी हे आपल्या देशाची केंद्र सरकार हे अपयशी ठरलेली आहे. आज आम्ही आमच्या या निवेदनामार्फत केंद्रीय गृह खात्याला विनंती करतो की या आतंकवाद्यांना यांचा शोध लावून यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, यांना फाशीची शिक्षा व्हावी, जेणेकरून समोर अशा प्रकारचे दुर्घटना घटना घडू नये, हे आमची केंद्र सरकारला विनंती आहे.
दिनांक बावीस तारखेला पहलगामच्या बाजूला पुलवामाला लागून पहलगाममध्ये अतिरेकी लोकांनी हमला करून भारतीय अनेक भारतीय निर्दोष नागरिकांना त्यांनी मारून टाकलं.
आणि ही घटना संपूर्ण जगामध्ये निंदनीय घटना आहे. या देशाचे सरकार, भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांना मी प्रश्न विचारतो की इंटेलिजन्स तुमचा कोण्या ठिकाणी आहे? त्या ठिकाणी अनेक लोक महाराष्ट्र राज्यामधून सुद्धा गेलेले होते. या लोकांनी त्यावेळेला त्या घटनेला भेट दिली असता त्या ठिकाणी इंटेलिजन्स आणि मिलिटरी त्या ठिकाणी हजर नव्हती. या सगळ्या सपशेल गोष्टी हे भारतीय जनता पार्टी देशामध्ये देत आहे. या सर्व गोष्टी खोट्या नाट्या गोष्टी आहेत. या देशाचे पंतप्रधान आणि रा तुमचे गृहमंत्री, गृहमंत्र्यांनी तात्काळ या गोष्टीची जबाबदारी घेऊन त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, तरच या देशाला न्याय मिळेल. मी या ठिकाणी तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी, आमचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने या गोष्टीचा जाहीर निषेध करतो, निषेध करतो. आणि वारंवार दोन हजार एकोणीसला सुद्धा पहलगाममध्ये ही गोष्ट पूर्वी घडलेली होती. ही गोष्ट वारंवार घडते, याच्याकडे आकर्षण करून या देशाच्या लोकरी नोकरी निरपराध लोक जे मेलं त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी केंद्र सरकारला अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.
बावीस तारखेला झालेल्या पहलगाम इथला जो हल्ला आहे, हा हल्ला एक निष्पाप अशा जीवाला मारणारे जे दहशतवादी आहेत, त्या दहशतवाद्यांना आमच्या या देशामधून सर्व समाजाकडून त्यांचा प्रथम मी निषेध करतो. केंद्र सरकारचा या हल्ल्यामागे राहणारे दहशतवादी यांना फाशी देण्यात यावी व सर्वपक्षीय बैठक घेऊन यांना कठोर कारवाई करण्यात यावी, एवढे बोलतो आणि थांबतो.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.